सोड त्यांना, नाही तर सरळ हाताळच गोळी घालली.
अरे इन्स्पेक्टर साहेब, बघा बघा, अरे बघा इन्स्पेक्टर साहेब बघा कसा माझ्यावरती हा साला ताव खातो आहे.
साहेब, याला माझ्या पोरीवर अत्याचार केला साहेब.
हे साले बदमाश आहेत बदमाश, दारूचा धंदा करतात, पोरीची दलाली करतात.
हा खोटं बोलत आहे साहेब, हा खोटं बोलत आहे साहेब, हा खोटं बोलत आहे.
हे साले.
तुम्ही निवांत नागनाथ साहेब, मी आलोच आहे. काय होती चालू आहे.
हा माणूस खोटं बोलत आहे साहेब. याने माझ्या दारूच्या नशेत
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की नागनाथ साहेब खोटं बोलून राहिले.
त्यानं माझ्या व्यसनाचा फायदा घेऊन माझ्या या मुलीवर अत्याचार केला साहेब, अत्याचार केला.
म्हणजे तुमच्या घराची चौकशी करावी लागेल मला, तेव्हाच कळेल की कोण खोटं बोलून राहिले.
नाही, आम्ही दारूचा धंदा करत नाही साहेब.
म्हणजे तुम्ही म्हणून राहिले की तुम्ही काय बोला, मग ही दारू आली तरी कुठून?
साहेब, ही माझी नाही आहे साहेब. त्याच नालायक माणसानं इथं षडयंत्र करून इथं दारूचे धंदा केला.
स्वतःचे नको ते धंदे करता आणि आरोप दुसऱ्यावर लावता.
आम्ही खरं बोलतो साहेब. हे
अगोदरच म्हणलं होतं की त्या बांधाखालील जमीन त्या नागनाथरावांच्या नावे करून द्यायची. आज आज तुला हे कृत्य पाहायला मिळाले नसते. पण तुम्हाला पुन्हा एक चान्स देतोय, जर का उद्यापर्यंत तुम्ही हे गाव सोडून कुठेतरी निघून जाल तर बरं होईल.
कुठं जाऊ साहेब?
तुमचं तुम्ही ठरवा. आणि हो, हे जर तुम्हाला मान्य नसेल ना तर तुमच्यावर वेगवेगळ्या कलमानुसार गुन्हे दाखल करून तुम्हाला तुरुंगात टाकावं लागेल. आणि हो, तुमचा तुम्ही विचार करा. आणि येतोय मी.
कुशल लीला.
दाटून येती संकट संसारी, कधी नाले सुख है यादारी. पोटासाठी वन वन फिरता, पोटासाठी वन वन फिरता, भोग हा नियतीचा, भोग हा नियतीचा हो. आ, पुण्या विभूतीचा शाप हो. पुण्या जीवनाचे पाप हो. पुण्या विभूतीचा शाप, पुण्या जीवनाचे पाप, कार्यातना उराशी, दुःख किती तो भोगशी, कार्यातना उराशी, दुःख किती तो भोगशी. हो.